नमस्कार मराठी मंडळी, गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात अब्दुल सत्तार यांची शिवीगाळ. तर नेमकं घडलंय काय याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार हे सातत्याने त्यांच्या वादग्रस्त वक्तव्याने चर्चेत असतात. याआधी देखील बोलताना सत्तार यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्याबाबतही वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. शेतकऱ्यांच्या आत्महत्याबाबतही सत्तार यांनी केलेल्या विधानामुळे राजकीय वातावरण तापलं होतं. आता पुन्हा एकदा अब्दुल सत्तार यांनी त्यांच्या मतदारसंघात शिवीगाळ केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी लावणी डान्सर गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. गर्दी असल्यामुळे मोठा गोंधळ होत होता. बराच वेळ गर्दी आवरत नसल्याने शेवटी अब्दुल सत्तार यांनी माईक हातात घेतला आणि लोकांना खाली बसण्याचे आवाहन केलं. त्यानंतरही गर्दी ऐकत नसल्याने अब्दुल सत्तार यांनी तिथे उपस्थित असलेल्या लोकांबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं. तर काय म्हणालेत अब्दुल सत्तार? पोलिसांनी लाठीचार्ज करा, इतकं मारा की त्यांची हाडं तुटतील. साल्या, तुझ्या बापाने कधी कार्यक्रम पाहिला होता का? तू राक्षस आहेस का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा आनंद घ्या. तुझ्या घरी असंच उभा राहतो का? खाली बस. यांना दुसरी भाषा कळतच नाही, अशा शब्दात अब्दुल सत्तार यांनी लोकांना खाली बसण्याचे आवाहन केले. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.